नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार दोनशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार दोनशेची तेजी. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार दोनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार दोनशेची तेजी. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार दोनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये असं काय होणार आहे की ज्यामुळे या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार दोनशेची तेजी.
सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये होणारी दिवसाला सोयाबीनची विक्री ही दीड लाख क्विंटलच्या आसपास आहे आणि इथून पुढे ही जी विक्री आहे ती आपल्याला कमी होताना दिसणार आहे. पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची ही विक्री सुरुवातीला सव्वा लाख क्विंटल आणि त्यानंतर एक लाख क्विंटल पर्यंत खाली येण्याची शक्यता दिसत आहे. आणि या तेजीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला भर घालताना दिसणार आहे मित्रांनो. कारण काय, एकीकडे होणारी आवक कमी, दुसरीकडे मित्रांनो शिल्लक साठा कमी आणि यामुळे पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात एक चांगली तेजी येणार. ही तेजी भविष्यात टिकणार जरी नसली तरी पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी मात्र येणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला चार हजार सहाशे पार जाताना दिसू शकतो आणि एवढा बाजारभाव मिळाला तर भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची जास्त शक्यता नसल्यामुळे इथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री आपण करावी आणि बाकी पन्नास टक्के सोयाबीन हे येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवलं तर आपला या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.